बिहारमध्ये एम वाय समीकरण बिघडले. मुंबईत उद्धव ठाकरेंची मुस्लिम मराठी रणनीती धोक्यात, ओवैसी काँग्रेसने टेन्शन वाढवलं. नमस्कार, मी कविता. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्याचे राजकीय पडसाद आता थेट महाराष्ट्रात, विशेषतः मुंबई महापालिकेत उमटताना दिसत आहेत. बिहारमध्ये भाजपने एम वाय म्हणजेच मुस्लिम यादव हे समीकरण भेदत विजय मिळवला आणि आता त्याच धर्तीवर मुंबईत उद्धव ठाकरेंचे मुस्लिम मराठी म्हणजे एम एम समीकरणही धोक्यात आल्याची चिन्हे स्पष्ट होत आहेत. बिहारमध्ये असदुद्दीन ओवैसी यांच्या एम आय एमने मिळवलेल्या पाच जागांनी मुस्लिम मतदार काँग्रेसपासून दूर जात असल्याचा संकेत मिळाला. मुंबईत ही एम I am निवडणुकीत उतरत आहे, त्यामुळे मुस्लिम मतात स्प्लिट होऊ शकतो आणि ठाकरे गटाचे एम एम समीकरण बिघडण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. महाविकास आघाडीत असताना मुस्लिम मतांचा काही टक्का शिवसेना ठाकरे गटाकडे वळत होता, पण काँग्रेसने यावेळी स्वबळाचा नारा देत शिवसेनेसोबतची आघाडी नाकारली आहे. त्यामुळे परंपरागत मुस्लिम मतांचे केंद्र बदलू शकते आणि हा सर्वात मोठा धक्का उद्धव ठाकरे गटाला बसू शकतो. हिंदी पट्ट्यातील मोठ्या विजयाने भाजपच्या रणनीतीला वेग आला आहे. मुंबईत भाजपने उत्तर भारतीय गुजराती मतांची मॅथेमॅटिक्स तयार केली आहे. उत्तर भारतीय सेनेच्या सुनील शुक्लांच्या मते मुंबईतील दोन कोटी दहा लाख मतदारांपैकी जवळपास एक कोटी मराठी आणि एक कोटी उत्तर भारतीय आहेत. मराठी मतं ही शिवसेना, शिंदे गट, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी असे चार पाच तुकडे झाले आहेत. त्यामुळे फक्त तीन टक्के उत्तर भारतीय मतात जरी बदल झाला तरी महापौरांची बाजी सहज फिरू शकते आणि हीच भाजपची मोठी विनिंग स्ट्रॅटेजी मानली जात आहे. बिहारमध्ये एम वाय समीकरण तुटले, मुंबईत एम एम समीकरण डळमळत आहे आणि या दोन्हीच्या छायेत दोन हजार पंचवीसच्या मुंबई महापालिका निवडणुकीत मुस्लिम, मराठी आणि उत्तर भारतीय या तीनही मतगटांवर नियंत्रण कोण मिळवतो यावर महापौरपदाची दिशा ठरणार आहे. मुंबईची लढाई आता फक्त विकासाची नाही तर समीकरणाची बनली आहे आणि प्रत्येक मतगटाचा छोटा बदलही राजकीय नकाशा बदलू शकतो. तुम्हाला काय वाटतं यावर नक्की कमेंट करा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.